अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच 18 सप्टेंबर बुधवार. प्रत्येकाला माहिती असेल की आज या बुधवारपासनं पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. इथून पुढचे 15 दिवस हा पितृपंधरवडा असणार आहे, जो पितरांसाठी, पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी, जर आपल्याला पितरांचा श्राप लागलेला असेल तर त्या श्रापातून मुक्तता मिळवण्यासाठी हे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. या 15 दिवसात आपल्याला जेवढी शक्य त्यापेक्षाही जास्त पितरांची सेवा करायची आहे. पण तरीही बऱ्याच वेळा असं होतं, कामासाठी बाहेर पडणं असेल, प्रापंचिक कामं असेल, इच्छा असूनही सेवा घडणं होत नाही. तर ज्यांना वेळच नाही आहे किंवा ताई इच्छा असूनही होणं शक्य नाही आहे, त्यांच्यासाठी एक अत्यंत साधा उपाय घेऊन आलेले आहे. किंवा जे लोक खूप सेवा करणार आहेत त्यांना एक प्रभावी सेवा हवी आहे. ताई पितर खुश झाले पाहिजेत किंवा पितरांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, खूप मोठा दोष आहे तो नष्ट झाला पाहिजे, तर फक्त आणि फक्त आजपासून सलग 15 दिवस रात्री झोपताना हा एक स्तोत्र म्हणा किंवा या मंत्राचा जप करा. याने कितीही मोठा असणारा पितृदोष नष्ट होईल. पित्र जे आहेत हे खुश होतील, पितरांना सद्गती प्राप्त होईल, ज्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या कामातील, घरातील अडथळे आणि अडचणी दूर होतील. बघा, पितरांचा जेव्हा आशीर्वाद असतो तेव्हा सगळं सहज शक्य होतं, सुरळीत होतं, चांगलं असतं. पण जेव्हा याच पितरांचा त्रास असतो, याच पितरांचा श्राप असतो, तेव्हा आयुष्यामध्ये खूप अडथळे येतात, खूप संकट येतात, खूप विघ्न येतात. ही विघ्न संपता संपत नाही, एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, घरात सतत पैशांची चणचण भासते, कर्जाचा डोंगर वाढत जातो, नोकरी मिळत नाही, व्यवसायात यश मिळत नाही, कारण पित्र श्राप देतात. मग अशा वेळेस आपण कुंडली बघायला जातो, आपली पत्रिका दाखवतो ज्योतिषांना आणि ते सांगतात की शांती करा, विधी करा, पण त्यासाठी आपल्याकडे तेवढा पैसा नसतो. मग बघा, <clears throat> तुम्ही जर वेळोवेळी पितरांसाठी काही गोष्टी केल्या, नुसतं त्यांचं स्मरण केलं, हे काही मंत्रस्तोत्र म्हटले, तरीही तुमचा कितीही मोठा, कितीही तुमच्या पाठी असणारा पितृदोष आहे ना, तो नष्ट होईल, पितृ शांत होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. यातीलच हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे जो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक रात्री 12च्या जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्या वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला हा जो उपाय आहे हा दक्षिण दिशेला मुख करून बस, म्हणजे दक्षिण दिशेला आपल्याला आपलं मुख, आपलं तोंड असलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. तुम्ही आसनावरती बसलात तरीही चालेल, तुम्ही खुर्चीवरती बसलात तरीही चालेल, तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बेडवरती बसलात तरीही चालेल, तुम्ही कुठेही बसू शकतात. फक्त तुमचं जे तोंड आहे, तुमचं जे मुख आहे हे दक्षिण दिशेला असलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर काय करायचं तर आपल्याला मोजून 108 काळे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या रंगाचे असणारे जे 108 तीळ असतात हे घ्यायचे, मोजून घ्या बरोबर, एका वाटीमध्ये एका प्लेटमध्ये काढूनच घ्या आणि त्याच्यासोबत एक पाण्याचा ग्लास घ्या. छोटासा ग्लास प्लास्टिकचा असेल, स्टीलचा असेल, मातीचा असेल, पितळेचा, तांब्याचा, कुठला पण चालेल, फक्त त्यामध्ये पाणी घालायचं. जिथे तुम्ही दक्षिण दिशेला मुख करून बसलेले आहात तिथे हा पाण्याचा ग्लास समोर ठेवायचा आणि एका वाटीमध्ये 108 काळ्या रंगाचे तीळ घ्यायचे. सगळ्यात पहिले हा उपाय करत असताना नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 170 पेज नंबरवरती, 170, 170 पेज नंबरवरती जे पितृसूक्त आहे बघा, 170 पेज ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांनी आवर्जून बघा, किंवा तुम्ही गुगलला टाकलात तुम्हाला तिथेही सहज ते मिळून जाईल. बघा हे जे पितृसूक्त आहे हे पितृसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे फक्त एक वेळा. सगळ्यात पहिले पितृसूक्त म्हणायचं. पितृसूक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक काळा तीळ उचलायचा आहे. 108 काळे तीळ घेतले, त्यातील एक काळा तीळ उचलायचा आहे आणि त्यानंतर मी जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृ पितृ, ओम पितृ पितृ शमाय, ओम पितृ पितृ शमाय सर्व सिद्धेय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि तो काळा तीळ त्या पाण्यात घालायचा. पुन्हा दुसरा काळा तीळ उचलायचा, ओम पितृ पितृ शमाय सर्व सिद्धेय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा हा काळा तीळ समोर ठेवलेल्या पाण्यामध्ये घालायचा. तिसरा काळा तीळ पुन्हा उचलायचा, पुन्हा हाच मंत्र ओम पितृ <clears throat> ओम पितृ पितृ शमाय सर्व सिद्धेय स्वाहा हा मंत्र म्हणायचा, पुन्हा त्या पाण्यामध्ये हा काळा तीळ घालायचा. ओम पितृ पितृ शमाय सर्व सिद्धेय स्वाहा पुन्हा हा मंत्र म्हणायचा, काळा तीळ त्या पाण्यात घालायचा. असं 108 वेळा हा मंत्र म्हणायचा. प्रत्येक वेळी एक एक काळा तीळ उचलून त्या पाण्यामध्ये अर्पण करायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे जिथे तुम्ही झोपलेले आहात किंवा भीती वाटत असेल तर तुमचं लिव्हिंग एरिया असेल, घरातील जो दक्षिण भाग असेल, स्वयंपाकघर असेल, कुठेही तुमच्या संपूर्ण घरामध्ये कुठेही दक्षिण दिशेला हा पाण्याचा ग्लास ठेवून द्यायचा. यात घातलेले 108 तीळ आणि हा पाण्याचा ग्लास हा तुम्हाला घराच्या आत दक्षिण दिशेला टाकायचा आहे. सकाळी शक्यतो सगळ्यांच्या अगोदर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर हा पाण्याचा ग्लास इथून उचलायचा आणि याच्यामध्ये घातलेलं जे पाणी आहे हे पाणी मुख्य प्रवेशद्वार उघडून त्या दरवाजावरती शिंपडायचं.
बघा, पित्रांचा वास हा या 15 दिवसामध्ये पाण्याच्या ठिकाणी असतो, घरातील दक्षिण दिशेला असतो, पिंपळाच्या झाडाखाली असतो आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याजवळ असतो. जसा दरवाजा उघडाल पित्रांचा वास नक्की असेल. जेव्हा हे पाणी तिथे शिंपडाल पित्र शांत होतील, पित्र थंड होतील, पित्र तृप्त होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. हा उपाय जर तुम्ही कंटिन्यू 15 दिवस केलात खूप चांगला लाभ होईल. 15 दिवसात असंख्य अडथळे दूर होतील, अडचणी नष्ट होतील, कामामध्ये येत असणारी विघ्न नष्ट होतील, मनासारखं घडेल, मनासारखं होईल. अगदी ज्या गोष्टी न होणाऱ्या होत्या त्याही होतील. कारण जिथे पितरांचा आशीर्वाद असतो तिथे अशक्य काहीच नसतं. जेव्हा पितरांचा श्राप असतो तेव्हा सगळं काही अशक्य असतं. या एका उपायाने नक्कीच पितरांना सद्गती प्राप्त होईल आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देतील आणि सगळं तुमच्या मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ज्यांना दिवसभर वेळच नाही त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी एक 5 मिनिटाचा हा उपाय करा. बघा, आयुष्याचं सोनं होईल, घरातील कुटुंबातील कितीही मोठं संकट नष्ट होईल. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.